धनशक्ती आणि बाहू शक्ती विरोधात आपली जनशक्ती उतरल्याचा दावा भूमिपुत्र बचाव समितीने केला आहे. पालघर जिल्ह्यातील भूमिपुत्रांच्या प्रश्नावर, पर्यावरणाच्या मुद्द्यावर तसेच विविध विनाशकारी प्रकल्पाच्या विरोधात अनेक संघटना आणि संघर्ष समिती एकत्र येऊन गेली अनेक वर्षे आंदोलन करत होते आणि त्यातूनच भूमिपुत्र बचाव आंदोलन ही संघटना स्थापन होऊन आजही संघर्ष करत आहे. त्यामुळे संघर्ष अधिकच आक्रमक व्हावा यासाठी भूमिपुत्र बचाव आंदोलनाच्या माध्यमातून पालघरचे लोकसभेचे दत्ताराम करबट यांना लोकसभेची उमेदवारी म्हणून घोषित केली आहे आणि आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी आज वसईत भूमिपुत्र बचाव आंदोलनाने एका पत्रकार परिषद घेतली होती. दत्ताराम करबट यांच्या नावाची घोषणा केल्यापासून पालघर जिल्ह्याचं राजकीय वातावरण ढवळू लागलं आहे. काहीही साधन नसताना निवडणूक कसं लढणार, या उमेदवारीमुळे सेना की बविआचं नुकसान होणार अशा तर्कवितर्कांना पूर्णविराम देऊन दोन्ही पक्ष जनतेशी गद्दारी करत असून निवडणूक झाल्यावर एकमेकांच्या गळ्यात गळे घालत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. पालघर जिल्ह्यावर सेना, भाजप, बविआ अशा सर्व प्रस्थापितांकडून लादले जात असलेले विनाशकारी प्रकल्प रोखून पालघरच्या समस्त भूमिपुत्रांचे अस्तित्व टिकवण्यासाठी आणि विकासाचे नवीन भूमिपुत्र पर्यावरण पूरक दृष्टी विकसित करण्यासाठी या निवडणुकीत निर्धाराने उतरलो असल्याचे करबट यांनी पत्रकारांना सांगितले.
या सगळ्या आत्ताचे जे म्हणताय, मोदी सरकार म्हणत होतं की अच्छे दिन आएगे, अच्छे दिन आएगे, तो आ आत्तापर्यंत आदिवासींच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा अच्छे दिन आहे आलेले नाही. आणि म्हणून हे सगळे दोन्ही पार्ट्या आहेत, या दोन्ही पार्ट्या एकमेकांच्या संगतीने बसलेले लोक आहेत. त्यामुळे ते निवडून जरी आले तरी ते स्वतःच्या एकमेकाला सहकार्य करणार आहे. मतलब वाईट म्हणजे हे सगळे जरी अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या वाच वाच्यता करत असतील, पण गरिबांसाठी किंवा इथे होणाऱ्या भूमिपुत्राचा विनाश करण्यासाठी कुणीही पुढे आज अजूनपर्यंत आलेलं नाही. आणि म्हणून आम्हाला या भूमिकेतनं जावं लागतं आहे की जर अनेक आश्वासनं देणारी जे लो अनेक लोकं आहेत, मग ते सेना असेल, भाजप असेल किंवा बहुजन विकास आघाडी असेल, तरीसुद्धा आतापर्यंतच्या ज्या कुपोषणाचा प्रश्न सांगितला, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सांगितला, तरीसुद्धा लोकांना काट्यावर धरून लोकांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे म्हणून लोकांकडनं लोकांना जाणून बुजून सतावणं काम, त्रास देण्याचं काम हे लोकं करतायत. लोकांकडनं ते करून घेण्याचा प्रयत्न करतायत, दमदाटीचा प्रयत्न करतायत. आज आपण पाहिलं असेल की ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे पालघर जिल्ह्यामध्ये आले होते आणि पालघर जिल्ह्यामध्ये आला असताना ज्या आपल्या नाही ते काय पालघर जिल्ह्यामध्ये योगी योगीनाथ आले होते, योगी आले होते त्यावेळेस त्यांना हार घालण्यात आला शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना. त्यावेळेस ते म्हणाले, ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे म्हणाले की हे जे नंदुरबारचं पार्सल आहे हे नंदुरबारचं पार्सल आम्ही बाहेर पाठवू, आणि त्याच लोकांना आज हे लोक हाताशी धरून त्यांना उमेदवारी देत आहेत. हा कुठला न्याय आहे, कुठलं राजकारण आहे, हे आता त्यांनी शिकलं पाहिजे. यांना सह देण्यासाठी आम्ही आज उभे आहोत आणि यांना पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हे आम्ही आज ठामपणे इथे सांगतो.